तर मित्रांनो, आज आपण आलोय न्यानी मामांच्या धावणीला, ज्यांनी आपलं आ- पूर्ण आयुष्य या बैलगाडी क्षेत्राला दिलंय. तर न्यानी मामा नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचा प्रवास म्हणजे कधीपासून चालू झाला या बैलगाडी क्षेत्रात?
माझा प्रवास एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून स्टार्ट केला मी. त्या अगोदर गाडी हाकलायला सुरुवात केली, ती ती गाडी नव्हती मोठी हाकलत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून
तर तुम्ही म्हणजे सर्वात पहिले गाडी कोणती हाकललेली?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. तर मित्रांनो बघा, म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात आले आणि पहिली गा- घरचीच गाडी हाकलली, गुलालात राहिली आणि पहिलीच गाडी गुलालात सुद्धा राहिली.
हा, ससा हिटलर डायरेक्ट.
तर आता आपण बघतोय की तुम्ही या क्षेत्रात खूप जुने, मग तुम्ही म्हणजे असे कोणत्या नामांकित गाड्या हाकलल्या आहेत?
म्हणजे भरपूर गाड्या हाकलत. स्टार्टिंगला तर नवीन नवीन तर ताराला बेवंडी में परशुराम शेठ त्यांची टिटवी ती हाकललेली आहे. त्याचं आमचा स्वतःचा बैल आहे, ससा हिटलर होता. भरपूर जणांना माहित आहे आमची गाडी. आणि तिथे परशुराम शेठची टिटवी तर सगळ्यांना माहित आहे. त्यानंतर बरेचसे असे मोठे मोठे मालक आहेत. इस्नू शेठ झाला, त्यांची गाडी हाकलतो. सोनापाडा जयेश शेठ, परेश शेठ, आपला आकाश राऊत, समीर बोरीचे तर आतापर्यंत हाकलतो ना, हाकलत राहीन बी.
आता आपण समीर भोईरचं नाव घेतला, त्यांचा tufan, tufan बद्दल काय बोलाल? तुमचा tufan वरती खूप जीव आहे.
जीव माझं आहेच, सगळ्यांचा जीव आहे. का असं जीव आहे का त्या बैलात जीवच राहून गेला सगळ्यांना. त्यांचा त्याने आमचा जीव बी बरोबर नेला. कारण की तो बैलच आम्हाला या सीझनला पाहिजे होता. म्हणजे आताच्या काळात तो बैल पाहिजे होता आम्हाला, तो अगोदर सोडून गेला. पण त्याचा त्याचा हात नाही पकडायचा कोणीच. लहान वयापासून एक नंबर टॉपच्या बैलात मध्ये पळाला आहे. मेला ते टॉपच्या बैलात पळून गेला.
आता तुम्ही या क्षेत्रात खूप जुने, तुम्ही तेव्हापासून म्हणजे खूप गाड्या हाकलल्यात आतापर्यंत. म्हणजे तुम्ही कधी कोणती छोटी गाडी मोठी गाडी असा कोणत्यावर अन्याय नाही केला. मोठी गाडी भेटली तर मोठी गाडी हाकलली, छोट्या गाड्या मालकाची पण तुम्ही गाडी हाकलली.
हाकलतो ना मी छोटे मोठ्या गाड्या तर मी सांगत नाही, सगळं माहित आहे की मी मोठ्या गाड्या हाकलतो. पहिले मी हाकल्यात दोन दोन चार चार पाच पाच लाखाची गाडी हाकल्यात. मी लहान गाडी बी आता घेऊन काही काहींचे पैसे बी भेटत नाही आम्हाला. मी घेत बी नाही, मागत बी नाही, मी निघून जातो. कारण की लहान आहे तरी पण पैसे घ्यायचा असा विषय नाही. ते म्हणा आज ना उद्या भेटते. त्या पैसे घेण्यासाठी त्यामुळे ते चुकीचं आहे. कारण की तो मला काय बोलेल बघा दोन चार साहेब जिंकले, त्यांनी माणूस की मग मला सांगितलं मामा तू गाडीवर बस. बसणं आपलं काम, आम्ही ड्रायव्हर आहे. आम्हाला मोठी गाडी भेटली ती बी चालवायची आहे आणि छोटी गाडी भेटली ती बी चालवायची आहे. त्याच्यात लाच बाळगायची नाही. लाच बाळगायची तू म्हणजे तू जेवढी वर्षात कमवली तुझा इज्जत फालुदा होणार. कारण की तू कमवलेली इज्जत आहे ना. तू मोठ्या गाड्या पळवशील तर लहान याला कोण लक्ष देईल?
हो.
लहान यात सगळी मोठी इज्जत आहे. कारण की तो पूर्ण कधीतरी नाव काढतो आपला. मोठे काय आज त्यांची बैल पडतात तर काही ड्रायव्हर त्यांना विसरून जातात. कारण की मोठ्या मालकाची बैल नाही पळवलं तर ड्रायव्हर बी निघून जातो. काही जण मग छोटे मोठे मालक बी आहेत का ते ड्रायव्हरांना सोडून देतात, कारण त्याचा त्याला वाटला का याचा कालाचा काही तेवढं चांगलं चालू चालू नाही म्हणून त्याला असते असे कट करतात. झाले असं माझ्या बरोबर, मी नाही ते बोलत.
आता तुम्ही जसे बोलले काळ, तसंच बरोबर आहे. म्हणजे बैलांचा पण एक काळ असतो, माणसाचा पण एक काळ असतो.
काल असतो
तसे बैल आज पळतात उद्या नाही पळत, तसंच ड्रायव्हरांचा पण एक काळ असतो. आज आपला गुलाल चालू आहे, उद्या आपला गुलाल नसेल, तर असं म्हणजे तुमच्यासोबत कधी झालंय का? तुमचा बॅकफूट आलेला का?
पूर्ण सीझन, पूर्ण सीझन अख्खा एक वर्ष गेला माझा.
मग तेव्हा तुम्ही म्हणजे स्वतःला कसं सावरलं?
तिगतल्या वर्षी तिगतल्या वर्षी अख्खा सीझन गेला माझा. सावरलं म्हणजे मी आमची घरची बैल साधी आहेत, पहिले आमची बैल मोठी होती, तर त्यानंतर आता भाऊ बिऊ झाले थोडा बिमार असं शोक चालू ठेवतो म्हणून पोरं बोलतात का आपण राहू दे छोटी छोटी बैल घेऊन पळू. तर ती छोटी बैलांची मुलं आम्ही मैदान जात होतो. तुम्हाला माहिती आहे माझा काल खराब आहे. मी भरपूर वेळा असं झालंय का मी बरेचसे मालकांना सांगितलंय का मला नका बसू म्हणून, मी बसत नाही गाडी तुमच्या, मला मी शरद नाही अख्खी गुलाल भेटत नाही मला. मी काय काय विश्वास आहे का हरली झाले मामा तू बस. त्यांना असं विश्वास आहे का तुझी हाकलण्यामध्ये आणि दुसऱ्यांच्या हाकलण्यामध्ये लय फरक आहे, बैलांना तकलीफ होत नाही. म्हणून काही जण आपल्याला एवढी इज्जत देतात ना, बस हरले झाले पिक्चर ते आमचे बस. माझी एवढी वेळ खराब आहे की एक वर्षात मध्ये मला वाटतं दहा बारा शर्ती जिंकल्या असेल तर मुश्किल मध्ये अख्ख्या वर्षात. म्हणजे आता वर्षाचे सहा सात महिने चालतात शर्ती मुंबईला, ती ते गेलं निघून. आता प्रत्येक वेळा येतं नशीब, काही कायमस्वरूपी दिवाळी रोज नसते, वर्षाला एकदा येते.
दिवाळी रोज नसते, बरोबर.
मग समजून जायचं का आपला एक वरीच गेला, दुसऱ्या सगळ्या दिवशी दिवाळी येणार.
मग आता जसे या अ, बैलगाडी क्षेत्रात खूप नवीन गाडा म्हणजे जॉकी आलेत, मग त्यांच्याबद्दल पण त्यांच्याबरोबर पण असं होतं, मग त्यांनी कसा संयम ठेवला पाहिजे?
त्यावेळी बी असं संयम ठेवला पाहिजे का आपण जसं आपला दिवस आज खराब आहे. मला असे बरेचसे ड्रायव्हर बोलल्यात का आज मामा एक बी गुलाल झाला नाही, एकच शर्यत जिंकली. मग त्यांना सांगतो नाही टेन्शन घ्यायचा, आज जिंकली नाही उद्या जिंकाल. संयम सगळ्यात मोठी गोष्ट आहे. घाई कराल तर तुम्ही लवकर सगळं विसरून जाल ना, मग नाव बी खराब करून गेलं. कशी बी कोणाची गाडी हाकलून मतलब नाही. तुला वाटतं का मला गुलाल नाही म्हणून कोणतरी बस चला मी गाडी हाकवतो, कुठे जाऊन तिथे बांधावर खालती जाऊन उभा राहतो का मला कोणतरी आपल्याला वाटतं का आपला गुलाल पडलेलाच आहे, ऍक्च्युली आपण तिथे थांबायचंच नाही पाठीवर. तर आपण थांबतो, आपला दलीदार सामन्याला बी लागतो. कधी कधी सामन्याला जर चांगला म्हणजे चांगला टाइम चालू असेल तो टाइम आपल्याला फलतो हा का, तेव्हापासून आपली बी चांगली सुरुवात होते. जसं आपल्यापासून चांगल्या बैलांची सुरुवात होते, तसेच बैलापासून आपली बी सुरुवात चांगली होते.
हो, ते बरोबरच आहे. तर आता मामा पहिल्याच्या शर्यती आणि आत्ताच्या शर्यतीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
पहिल्याची शर्ती कमी पैसे व्हायच्या पहिलेच्या का, मी जमते तुला सांगतो बघ दोन हजार पाचच्या सातच्या या गोष्टी सांगतोय, अकरा पंधरा हजार शर्ती व्हायच्या, वीस हजार पर्यंत व्हायच्या. त्यानंतर मग आता जसं हे tufan पलाजो मी समीक्षेचा त्या काळात दोन दोन तीन तीन चार चार लाखाचे सोन्या पलाजो, सोन्या तुफानची गाडी तर एकच नंबर पलायची, तिथं सगळे मोठ्या गाड्या केल्या कंपल्सरी. परतची बिन बैलाची अं, शंकर आणि काशी या गाड्या बी चांगल्या मोठ्या मोठ्या व्हायच्या. असे भरपूर गाड्या आहेत तर चांगल्या शर्ती व्हायच्या.
मामा, आपण बघतोय तुम्ही म्हणजे बाईक चालू झाल्यापासून आतापर्यंत सारखं तुफानचं नाव घेता, म्हणजे तुमचं खूप तुफानवर जीव होता.
एकच असा खोंड आहे जाम जीव. समीर भोईर हा आपण छोटा भाऊ समजतो. त्याच्या त्याने मला चार वेळा हरवलं. मी मी त्याची अपोजिट चार वेळा बसलोय, चार वेळा मला गा- गाडी मारली. मी एकच दिवशी गाडी मारली. तेव्हापासून मला ते आमचं भाषा आहे पप्पू म्हणून बोलतो त्याला, आम्ही आवडीनं आता पप्पू म्हणून बोलतो. तो मला मामा बोलतो, तर त्याची त्याचे आईचं घर नाही, इथे आमच्या घराच्या बाजूला आहे. तर त्यांनी निरोप दिला का आपला जोडदार आहे समीर भोईर, त्यांना सांगितलं का गाडी हाकली का तो आपली? बोला हाकले ना, बसवलं हाकले मुलं. तेव्हापासून स्टार्ट केला. तर ते तो मला मामा बोलतो. त्या मोठ्या गावात बी मला मामा बोलायला लागलो, तेव्हापासून मी त्याची गाडी हाकलायला लागलो. तर मला त्यांनी तेव्हा त्याचा किंग तेजा पळाला एक नंबर जवळ पंढरी फडके यांची बादल आणि नाही वजीर, नाहीचा वजीर आता तो वारलाय, टोपचा बैल का एक नंबर तो.
तेजा. नावीचा वजीर. हो.
त्याची गाडी कोणाला मारत नव्हती, कर्जतला मारली ती. तेव्हा मी गाडी नव्हता, मी स्वतः जाग्याची इथनं गाडी ती बघितली पळताना. त्यानंतर मग ती गाडी मी मारली ती. तेव्हापासून मला त्यांचा निरोप आला. तेव्हापासून तो मला मामा बोलायला लागला. त्याने मला हे सांगितलं की मामा मी एक वस्तू घेतलाय, पंच्याऐंशी हजाराला वस्तू घेतली ती, ही tufan.
tufan.
हा वासरू एवढीच शिंगा होती, ज्यांच्या आपल्या बोटा एवढी बी शिंगा नव्हती, एवढी घेतली घाटा होता. त्याला सांगितलं मला तू दाखवलाय, त्यानं video दाखवले, फोटो दाखवले. तर बोलू एक काम कर, आता आपल्याकडे दोन बैल पळतात, अजून दुसरा एक वासरू होता तो बी पळतोय, तर एक काम करू फक्त त्याला लास्ट एंडिंग म्हणजे मेच्या एंडिंगला आणू.
एंडिंगला.
मेच्या एंडिंगला आणली. पहिली शरद खेळू राहुल चौधरी पुण्याचा आहे, आपला जोडीदार आहे खास, बाबर गोठ्या असो बाला शिरसे यांच्या जोडीदार. तर त्याचा अर्जुन मगून पळत होता. इथे आपला चिंचोली म्हणून मोरबा चिंचोली आहे ना पनवेलचं, त्याच्या अलीकडे गाव शिरोली मगून तिथे मैदान आला. तेव्हा तुफानची पहिली शरद, मग तो अर्जुन घातला होता. म्हणजे गाडी बी आम्ही मोठी पकडली, ती मोठीच मोठी, जेमतेम मला वाटतं त्या त्या टायमाला ते तीन नंबर मध्ये खेळत असेल तेव्हा tufan एवढा होता.
आदत.
आठ दात एवढाच म्हणजे तो आणलाय ना, पहिलीच पब्लिकनी पळवला. video बी होती बी, आता गेली मोबाईल बदली झाला म्हणून ती डिलीट कधी झाली मला बी नाही समजलं. एकच नंबर वस्तू पळवली ती पब्लिक ती त्याच्याकडेच बघत. मी सांगितलं तू हान ही वस्तू आपण पळवू, फक्त मे महिन्यात पळाली म्हणजे गरमीला पळाला तर बैल आपलाच कायम स्वरूपी पळला ना. त्यांनी मी माझा ऐकला आणि तेव्हा आणलं ना पहिली शर्त केली. तिथपासून तो tufan लहानपणापासून पहिली शर्तीपासून पळवतोय, आतापर्यंत मेला तरी पळवतो बैलाला.
जीव गेला बैलाचा माझ्या बर्थडे दिवशी. माझ्या जवळ बर्थडे रात्री तीन वाजेपर्यंत इथे होते, सगळी जण होते, त्यांचं मग दहा बारा जण होते इथे. आणि त्याच रात्रीला ते गेले. त्याला सवय आहे, जशी आम्हाला सवय आहे, बाहेरच्या कुठनं बी आलो मोठा भाऊ आणि मी कुठनं जाता येईल, आम्ही गोठ्यातनं फेरी मारून जाणार, बैल कशी आहेत बघून आलो तरी रात्री झाली तरी गोठ्यातनं मी जातो. मला रात्री दोन तीन वाजले तरी मी इथे येतो, त्यांना घरी जातो. तशी समीर भोईरला बी सवय होती आहे आतापर्यंत. ते कुठनं बी आला दोन तीन वाजले, माझ्या तीन वाजता गेले, तिथं बैल बिमार होता, तिथं गेला बसला, बैल बघितला तर बैल आतमध्ये तडफडायला लागला आणि बैलाने उठला आणि इकडून तिकडून उड्या मारल्या. मग त्याला पोराही धरून बाहेर घाला, काही बघतच नाही त्याला, त्याला रडायला डायरेक्ट आपला बैलाचा टाइम आला बघून बैल तो बाहेर निघला आणि बैलांनी पडून जीव सोडला तुफाननी, बघून जीवाला लय लागला आमचा. तर तो जो बैल आम्हाला खरा पाहिजे होता, त्या बैलांनी आमच्या आधी चार सात आठ वर्ष काढायला पाहिजे, तिथं चार वर्ष बैलांनी काढली.
जर आता तो बैल असता तर एकदम म्हणजे अं, मजाच वेगळी असते बैलगाडी क्षेत्रात.
मजा वेगळी, म्हणजे सांगायलाच नको. हा आता शर्ती गेला असता बैलांनी, बापच शर्ती गेला असता, बाप मध्ये पळा होतो. आता सोन्या एवढा मोठा घरी, एवढा मोठा एक नंबरचा बैल, त्यामध्ये आधारमध्ये पळायला काही खायची कामं नाहीत.
खाऊचे कामं नाही. तर बघा मित्रांनो, आ- आपल्यासोबत होते न्यानी मामा, त्यांचा प्रवास आपण जाणून घेतला. आणि मित्रांनो, आपण बघतो ना की बैल पळतात पण त्याच्या मागे खरा हात असतो तो ड्रायव्हरांचा, कारण का ड्रायव्हर जशी गाडी हाकलणार तशी बैल पळणार. आपण प्रत्येक जण म्हणजे गाडी मालकाची मुलाखत घ्यायला जातो, पण त्याच्यात खरा हिस्सेदार असतो तो ड्रायव्हर. तर आज आपण बघितलं, आपल्यासोबत होते न्यानी मामा. न्यानी मामा, तुम्ही मोलाचा वेळ दिल्याबद्दल तुमचा आभार.
धन्यवाद.